राम राम मंडळी, नमस्कार दोस्तांनो. D S talk show मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. D S talk show हा सदैव सकारात्मक बातम्या सांगण्यासाठीच, सकारात्मक विश्लेषण सांगण्यासाठीच प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस या राममय वातावरणात, या भक्तिसागरात संपूर्ण हिंदुस्थान राममय झाला. प्रभू रामचंद्र बावीस तारखेला त्यांच्या मूळ स्थानी पुन्हा प्रगट झाले, पुन्हा त्यांची स्थापना केली गेली. आणि दोन हजार चोवीस हे खरंच तुम्हा आम्हा भारतीयांसाठी आणि भारत देशासाठी खरंच अत्यंत असीम प्रचंड मोठ्या गुड न्यूज घेऊन आलेला आहे. मित्रांनो, मी पहिल्या माझ्या दोन व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की येणारा काळ हा भारताचाच असेल. त्यातले जानेवारीच्या सुरुवातीलाच टेस्ला हा तीस बिलियन डॉलर भारतामध्ये गुंतवणूक करणार आहे. त्याच्याबरोबर मित्रांनो, आता मी दुसरा किस्सा सांगत आहे की इराण, जो इराणनी चबहार पोर्ट आपल्या भारताच्या स्वाधीन केलं आहे, त्यामुळे साहजिकच हे भौगोलिकदृष्ट्या भारत मध्यस्थानावर येऊन बसला आहे. हा तिसरी घटना आहे मित्रांनो की जी खरंच अचंबित करणारी आहे. की म्हणतात ना, मेरी देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, मेरी देश की धरती, पुकार पिक्चरमधलं हे गाणं आज तंतोतंत लागू पडत आहे. त्याचं कारणही मित्रांनो तसंच आहे. अंदमान निकोबार ह्या बेटाच्या आसपास भारताला प्रचंड क्रूड ऑइलचे साठे मिळालेले आहेत. ओ एन जी सी ही कंपनी गेले काही वर्ष अंदमान निकोबारच्या परिसरात कच्च्या तेलाचे साठे शोधत होती मित्रांनो. तर त्यांच्या प्रयत्नाला दोन हजार चोवीसमध्येच यश भेटलं. प्रभू रामचंद्र हे पुन्हा विराजमान झाले आणि आपल्या देशाला असणारी आणि भेडसावणारी चिंता जवळजवळ समाप्त केली आहे. काय ते सांगतो. अंदमान निकोबारमध्ये ओ एन जी सीने नुकतंच सतरा का अठरा तारखेला एक प्रेस नोट काढली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही अंदमान निकोबार समुद्रामध्ये जे उत्खनन करत होतो, शोधत होतो तेल साठे, ते आता घावलेले आहेत. थोडे ना तिडके मित्रांनो, ऐंशी ठिकाणी त्यांना हे कच्चं तेलाचे साठे घावले आहेत. आता तुम्ही विचार करता ऐंशी ठिकाणी म्हणजे साहजिकच हे किती असेल, तर मित्रांनो थोडी ना तिडके एकशे तीस बिलियन बॅरल, एकशे तीस बिलियन बॅरल म्हणजे किती, एक बिलियन शंभर कोटीचं असतं मित्रांनो. एवढं तेल आपल्याला त्या परिसरात घावलं आहे. किती मोठी आनंदाची गोष्ट असेल ही तुमच्यापर्यंत शेअर करावी म्हणून मी आज खास व्हिडिओ बनवत आहे. आज तेलानं संपूर्ण जगामध्ये महागाई वाढून ठेवली आहे, कारण तेल साठा कमी असेल, तेलाचा पुरवठा कमी असेल तर साहजिक आहे प्रत्येक देश देशाकडे तेल नसतं. तर ह्या युरोप अरब कंट्रीकडून आपण तेल घेतो, रशियाकडून तेल घेतो, अमेरिकेकडून तेल घेतो. साहजिक आहे ही लोकं एक खेळ करत असतात साऱ्या जगाशी की तेलाचे उत्पादन कमी करायचं, मार्केटमध्ये तेलाचे भाव वाढतात. साहजिक आहे की या सर्व आंतरराष्ट्रीय जगातील सर्व देशांना हा प्रश्न मोठा भेडसावलेला आहे की ह्याला कसं शोधायचं.
त्याचे पर्यायी चालू आहे शोधायचे, पण आजच्या घडीला तर ते शक्य नाही आहे. कोणताही बदल व्हायला वेळ लागतो. तसंच आहे मित्रांनो, हे ऐंशी पॉईंट्स जे आहेत साधारण इथं एकशे वीस बिलियन बॅरल तेल मिळणार, हे खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. आता तुम्ही विचार करता ओ एन जी सीने एवढं वर्ष तिथं आपलं कष्ट व्हायला घालवले नाही मित्रांनो, जिद्द सोडली नाही आणि ते त्यांचं काम करतच होते. हे सगळं शोधत असताना तिथं वापरणारे टेक टेक्नॉलॉजीसुद्धा ही मेड इन इंडियाच होते. जिकरीचं काम होतं मित्रांनो हे, पण ओ एन जी सीला त्यात यश आलं आणि हे कच्चे तेलाचे साठे घावले. आता तुम्ही विचार करत असताना हे कच्चं तेल आपल्यापर्यंत यायला खूप मोठी प्रोसेस असते मित्रांनो. त्याच्यासाठी तिथे स्टेशन्स उभा उभे करावे लागतात, तिथे मशनी मशनी लावावं लागतात, उच्च दर्जाच्या एक्स्ट्रीम पॉवरच्या मशनी त्या समुद्रात लावून ते तेल काढलं जातं. आणि शिवाय त्या मशनी म्हणजे एका दुसऱ्या ठिकाणी हलवता येत नाही, ते अशाच ठिकाणी बसवावं लागतात. अशा एक्स्ट्रीम मशीन लावावं लागतात की जेणेकरून तिथे जे असलेलं सर्व तेल आणि ते रिफायनरी पोचून सर्वसामान्य त्यातनं प्रोडक्ट काढून सर्वसामान्य ग्राहकांपर्यंत पोचणारं पेट्रोल या सर्वांचा खर्च बघून मगच तिथं ड्रिलिंग केले जाते आणि कच्चं तेल काढलं जातं. तो सर्वांचा ताळेबंदी लावूनच मग अशा अरबो रुपयाच्या मशनी त्या तिथं सेटअप केलं जातं. तर हा सर्व हिशोब सोडून दिला तर टोटल तिथे कमीत कमी ऐंशी सत्तर ते ऐंशी बिलियन बॅरल तेल मिळलं पाहिजे, तरच ओ एन जी सीला आणि आपल्या देशाला त्या गोष्टीचा फायदा होणार आहे. तो पॉईंटसुद्धा त्यांनी शोधून काढला आहे. तर मला एक गोष्ट सांगा मित्रांनो, तिथं सत्तर ते ऐंशी बिलियन डॉलर बिलियन बॅरल जर तेल मिळलं तर भारताला किती वर्ष तेल पुरेल हे तुम्ही मला कमिटमेंट करून सांगा. आणि थोडक्यात भारताची आजची गरज आहे दररोज चार मिलियन बॅरल आणि तिथं गावलं आहे एकशे तीस बिलियन. पण छोटे मोठे सर्व ऑइल पॉईंट सोडून दिले आणि मोठा मेजर पॉईंटवर जर तेल काढण्यास सुरुवात केली तर साहजिकच आहे सत्तर ते ऐंशी बिलियन बॅरल तेल हे तिथं मिळलंच पाहिजे. तर साधारण किती वर्ष आपल्याला पुरेल हे मला कमिटमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर आरामशीर पन्नास ते साठ वर्ष भारताला पुरेल एवढा तेलाचा साठा निघलाच पाहिजे. तर चला मित्रांनो, पुढची एक जबरदस्त गुंतवणुकीविषयी बात बातमी की Switzerland. तर Switzerland तुम्ही ऐकलं असेल तर तुम Switzerlandचं नाव येतात सुंदर सुंदर तिथे डोंगर, सुंदर निसर्गाने वरदस्त लाभलेला असा Switzerland हा एक स्वतंत्र बहु बहुमतात्मक देश आहे. तर मित्रांनो, गेले सोळा वर्ष या देशाबरोबर आपण एफ टी ए मतलब फ्री ट्रेड ॲग्रीमेंट करण्याचा प्रयत्न करत होतो. मनमोहन सिंग सरकारच्या काळात ह्याची बोलणी सुरू झाली होती, पण नवीन सरकार आलं आणि त्यामुळे ह्या Switzerland F T एविषयी थोडं काम थांबलं. त्यानंतर ह्या सरकारने चार वर्षानंतर पुन्हा Switzerland एफ टी एची चर्चा सुरू केली. तेव्हापासून आतापर्यंत सात ते आठ वर्ष लागले आणि शर्ता शेवट एफ टी एला Switzerland तयार झाला. त्याचं कारणही तसंच आहे मित्रांनो, Switzerlandच्या अटी भारताला मान्य नव्हत्या, भारताच्या अटी Switzerlandला मान्य नव्हत्या. त्यामुळे बऱ्याच वेळा ह्या चर्चा थांबत होत्या आणि मिटिंग होत नव्हत्या. पण शेवटी म्हणतात ना, सरकार हे सर्वसामान्य लोकांसाठी काम करतं, तसाच हा विचार आत्ताच्या सरकारला आला आणि त्यांनी युरोपातील सर्वात महत्त्वाचा देश, पण जो युरोपियन युनियनचा सदस्य नाही आहे, अशा स्वित्झर्लंडबरोबर करार नुकताच केला. आपले मंत्री पियुष गोयल हे स्वित्झर्लंडच्या दावोसमध्ये स्वित्झर्लंडच्या अधिकाऱ्यांशी बोलत होते आणि फायनल होऊन त्यांनी ह्या सर्व गोष्टी पूर्ण करून मीडियाला सांगितले. त्याचबरोबर स्वित्झर्लंडच्या परराष्ट्रमंत्री आणि इकॉनॉमिक मंत्री यांनी सुद्धा एक प्रेस नोट काढून भारताबरोबर नुकतंच एफ टी ए झालेलं आहे हे घोषित केलं. त्यामुळे होणार काय मित्रांनो, की Switzerland हा एक भारतासारखाच मध्यस्थ राहणारा देश आहे की जो प्रत्येक टायमात, जसं प्रथम विश्वयुद्ध तो प्रथम विश् विश्वयुद्धामध्ये बी मध्यस्थीची भूमिका घेत होता, दुसऱ्या महायुद्धात तो नाझींबरोबर बी होता, यू के आणि फ्रान्सबरोबर सुद्धा होता. तसंच अमेरिका आणि रशिया ह्यांच्या कोल्ड वॉरमध्ये तो रशियाबरोबर बी होता, अमेरिकेबरोबर बी होता. तर आतापर्यंत या देशांनी कधीही युद्ध लढलेलं नाही आहे, ना कधी कुणाला आपलं आक्रमण करून दिलं आहे. त्यामुळं हा देश युरोपामध्ये आणि एशियामध्ये सर्व ठिकाणी हा एक चांगला मध्यस्थ देश म्हणून हमेशा ओळखला जातो. त्याचं कारणही तसंच आहे की हा देश उच्च एज्युकेशनबाबत प्रसिद्ध आहे. शिवाय Switzerland म्हटलं की तुम्हाला काळा पैसा आठवत असेल की काळा पैसा स्वित्झर्लंडच्या बँकेमध्ये असतो. तर आज घडीला जगात स्वित्झर्लंडच्या बँकांचा हात पकडणं असं कोणत्याही देशाला जमलेलं नाही, कारण तिथलं असलेले इको ई कॉमर्स इंडस्ट्री आणि तिथे असलेलं उच्च एज्युकेशन की जे जगात विकलं जातं, तिथले तिथल्या कंपनींचे सी ई ओ जगात आज मान्य मान्यवर संस्थेत हे आहे, कामाला आहेत. Switzerland आपल्याला एज्युकेशनल फायदा होणारच आहे. शिवाय Switzerland हा गोल्ड इम्पोर्ट करणारा देश आहे की तिथे भरपूर सोन्याच्या खाणी आहेत की ते त्यांचा मूळ सोन्याच्या एक्सपोर्ट करूनच कमवतात आणि शिवाय तिथे एज्युकेशनच्या मोठमोठे विद्यालय आहेत. तर ह्यामुळे होणार काय आहे की भारतीय गुणवत्ता जी आहे जगात तिला अजून गुणवत्ता मिळणार आहे. आणि साहजिकच आहे की भारतीयांचा डंका आज जसा वाजतोय तसाच कंटिन्यू वाजणार आहे. का आता Switzerland हा भारताबरोबर एफ टी ए केला आहे. आता एफ टी एमध्ये होतं काय की स्वित्झर्लंडचं जे काही सामान, मटेरियल किंवा जे काही भारतात येईल त्याच्यावर टॅक्स लागणार नाही आणि शिवाय भारता भारतीयांचं स्वित्झर्लंडमध्ये व्यापार करण्याचे मार्ग मोकळे होणार आहे. ह्यामध्ये युरोपियन युनियनचा काही संबंध नाही आहे. पण हा युरोपियन युनियनबरोबर सुद्धा असणारा देश आहे की युरोपियन युनियनच्या बाबतीत तो सर्व काही करतो, पण लढायची वेळ आली की Switzerland आपलं त्यामधून सहभाग दिसत नाही. त्यामुळेच आज जगात त्यामुळे होतं काय मित्रांनो, स्वित्झर्लंडची जगात प्रतिमा एक प्रतिष्ठित देश म्हणूनच आहे. तर स्वित्झर्लंडविषयी मी आपल्याला अजून बरीचशी माहिती सांगणार आहे की जे ह्या देशाशी जगात भारत देशाशी जे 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 एफ टी ए आहेत त्या देशांची सुद्धा माहिती मी आपल्याला सांगणार आहे. आणि आप येणाऱ्या काळात भारत डिफेन्स क्षेत्रात काय काय उच्चांक गाठतोय हे सुद्धा पुढं पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला ऐकायला मिळणार आहे. तर भारताच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय इकॉनॉमिक डिफेन्स ह्याच्या सर्व सकारात्मक घटना आपल्याला दररोज माझ्या व्हिडिओमार्फत ऐकायला मिळेल की जेणेकरून तुम्हाला तुमचे दहा मिनिटं हे काहीतरी चांगलं ऐकण्याचा लाभ होईल. तर अशा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रांना, नातेवाईकांना पाठवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक सब सबस्क्राईब आणि लाईक हे माझं मनोबल वाढवेल. तर माझ्या ह्या चॅनलविषयी आपलं काय मत आहे ते कमिटमेंटमध्ये सांगा. आणि आजचं माझं सकारात्मक विश्लेषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.